सांगलीत विशाल पाटलांना उमेदवारी नाकारल्यास राज्यात चुकीचा संदेश जाईल, वसंतदादांच्या सहकाऱ्याचा संजय राऊतांना मेसेज. काँग्रेसचे नेते आणि माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचे स्वीय सहाय्यक यशवंत हप्पे यांनी खासदार संजय राऊत यांना व्हॉट्सॲपवर एक मेसेज केला आहे. या मेसेजमध्ये त्यांनी SANGLI लोकसभेची जागा काँग्रेस वसंतदादा पाटील यांचे नातू विशाल पाटील यांच्यासाठी असताना ही जागा शिवसेना मागत असल्याच्या अनुषंगाने काही टिप्पणी केली आहे, ज्यात वसंतदादा आणि बाळासाहेब ठाकरे यांचे नाते, वसंतदादांच्या एकाच वाक्यावर मुंबईत महानगरपालिकेवर शिवसेनेची सत्ता कशी आली होती याचा दाखला दिलाय. हा दाखला देत सांगलीची काँग्रेसची दादा घराण्याची जागा शिवसेनेने हिसकावून घेतली तर सांगलीबरोबरच महाराष्ट्रात वाईट संदेश कसा जाईल हे सुचवले आहे. याशिवाय ही काँग्रेसची जागा शिवसेनेला देण्यामध्ये काही जण राजकीय वैरातून आणि आपल्या मुलाबाळांची राजकारणात वर्णी लावण्यासाठी हा प्रयोग करत असल्याचं म्हटलं आहे. त्यामुळे एकीकडे SANGLI लोकसभेची जागा ठाकरे गट मागत असताना वसंतदादा पाटील मुख्यमंत्री असताना त्यांनी त्यावेळचे स्वीय सहाय्यक यशवंत हप्पे यांनी संजय राऊत यांना हे पत्र लिहून एक प्रकारे ठाकरे गटाला ही जागा देण्यास विरोध करायला सुरुवात केली आहे.
सांगलीचं लोकसभेचं तिकीट शिवसेना हा पक्ष काँग्रेसकडून मागून घेतोय असं समजतंय. मला बाबतीत या बाबतीत असं म्हणायचं आहे की स्वर्गीय वसंतदादा पाटील आणि बाळासाहेब ठाकरे यांचे काय संबंध होते ते सगळ्या जगाला माहिती आहे. शिवसेनेची स्थापना होत असताना स्वर्गीय वसंतदादा पाटील हे जातीने त्यावेळेला त्या उपस्थित होते आणि शिवसेनेचे डॉक्टर हेमचंद्र गुप्ते आणि मनोज जोशी हे दोन्ही महापौर काँग्रेसच्या मदतीवर निवडून आले आणि ती मदत कुणी दिली, ती दादानी मदत दिलेली आहे, त्याचा मी साक्षीदार आहे. कारण त्यावेळेपासून ते दादांच्या अखेरपर्यंत मी त्यांचा व्यक्तिगत सहाय्यक होतो आणि सारा महाराष्ट्र मला नुसता व्यक्तिगत सहाय्यकच नव्हे तर त्यांचा मानसपुत्र म्हणून सुद्धा ओळखत आहे. पण त्याचा मी कधी गाजवाजा केला नाही आणि करणार नाही. पण आज हे मला शिवसेनेला असं सांगायचं आहे, सुचवायचं आहे की ज्या वसंतदादांनी शिवसेनेला एकोणीसशे पंच्याऐंशी पंच्याऐंशी साली सत्तेत येण्यासाठी महा मुंबई महानगरपालिकेच्या सत्तेत येण्यासाठी मदत केली, त्यांचे दोन महापौर निवडून येण्यासाठी मदत केली आणि बाळासाहेबांचे आणि दादांचे जे काही संबंध होते, शिवसेनेच्या नेत्यांनी हा विचार केला पाहिजे की ज्या वसंतदादांच्यामुळं शिवसेना महाराष्ट्रामध्ये सत्तेत आली त्यांना त्यांनी विसरता कामा नये. कारण वसंतदादा पाटलांचे आजही महाराष्ट्रामध्ये शेकडो चाहते आहेत, त्यांना ही गोष्ट आवडणार नाही आणि जे कोणी त्यांना त्यांच्या कानात घोळून हे त्यांना पॅनल भरवून त्यांना ही सीट घेण्यासाठी भाग पाडत आहे. ते दादांच्या त्यांच्या दादांचे राजकीय शत्रू असू शकतात आणि ते आपला म्हणजे त्याचं आपलं शत्रुत्व शमवण्यासाठी ही गोष्ट करीत असावेत, हे शिवसेनेच्या नेत्यांनी लक्षात घ्यावे अशी माझी त्यांना सूचना आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.